नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांच्या पगारात 16,800 रुपयाची वाढ अशी मोठी बातमी पुढे येत आहे. ती जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी येण्याची शक्यता आहे. सरकार लवकरच महागाई भत्ता 4 टक्क्यांनी वाढवू शकते अशी चर्चा सुरू आहे. या वाढीमुळे सुमारे 1 कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना लाभ होणार आहे. मार्च महिन्यात झालेल्या शेवटच्या वाढीनंतर सर्वजण पुढील वाढीची आतुरतेने वाट पाहत आहे. डीए वाढीचे वेळापत्रक पहा मित्रांनो, अद्याप डीए वाढीची निश्चित तारीख झालेली नाही. तथापि काही माध्यम अहवालांमध्ये सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात ही घोषणा होऊ शकते असा अंदाज व्यक्तविला जात आहे. सध्या हे केवळ अंदाज आहेत आणि अधिकृत पुष्टीची वाट पाहावी लागेल. अपेक्षित डीए वाढ. मित्रांनो, सध्याच्या अंदाजानुसार केंद्र सरकार डीए 4 टक्क्यांनी वाढवू शकते. जर हे खरे ठरले तर एकूण डीए हा 54 टक्क्यापर्यंत पोहोचेल. ही वाढ कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनात लक्षणीय वाढ करेल. वेतनवाढीचे उदाहरण लक्षात घ्या मित्रांनो. डीए वाढीचा प्रभाव समजून घेण्यासाठी एक उदाहरण लक्षात घ्या. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन हे 35,000 रुपये असेल तर 4% डीए वाढीमुळे त्याच्या वेतनात दरमहा सुमारे 1400 रुपयाची वाढ होईल. वार्षिक पातळीवर हे 16,800 रुपयांची वाढ दर्शविते. ही वाढ कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईशी लढण्यास मदत करते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.